नमस्कार. काही कामानिमित्त मोठ्या बाई आता थेट शहरात आलेल्या असतात. तिथे त्यांना एक बाबा भेटतो जो संपूर्ण भविष्य सांगू शकत असतो. आता मोठ्या बाईंना खूपच उत्सुकता असते की या बाबाला आपलं भविष्य विचारायला हवं आणि लगेचच आता मोठ्या बाईंनी त्या बाबाला आपलं भविष्य विचारलेलं असतं. बाबाने मोठ्या बाईंचा हात चेक केलेला असतो आणि थेट 2 ते 4 मिनिटानंतर आता मोठ्या बाईंना त्याने भविष्य सांगायला सुरुवात केलेली असते की तुमचा जो मुलगा आहे त्या मुलाला जी मुलगी आवडते ती मुलगी तुम्हाला आवडत नाही. आता हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई मनातल्या मनात बोलतात, अरे हो, हे तर अगदी खरं आहे, इंदू तर मला आवडतच नाही, पण ह्या बाबांना कसं कळलं? आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, अरे हे तर अंतर्यामी आहेत, मी यांना कशाला काही उलट प्रश्न विचारू. आणि अशातच आता मोठ्या बाई परत त्या बाबांना विचारत असतात, बाबा अगदी बरोबर बोलताय तुम्ही, आणखी काही सांगा ना. त्यावर बाबा म्हणत असतात, अहो ही जी मुलगी आहे ना तुमच्याच घरात ठाण मांडून बसली आहे आणि तुम्हाला तिला कायमस्वरूपी तुमच्या त्या घरातून हाकलून द्यायचं आहे. त्यावर मात्र मोठ्या बाई आता मनातल्या मनात खुश होतात, चला तर या बाबांना सगळंच काही कळतंय, म्हणजे या बाबांकडे या इंदूला कायमस्वरूपी वाड्यातून हाकलून लावण्यासाठी काहीतरी उपाय निश्चित असणार आहे. आणि अशातच आता मोठ्या बाई बोलू लागतात, बाबा आणखी काहीतरी सांगा ना. त्यावर लगेचच आता आपण पाहतोय थेट मोठ्या बाईंना आता बाबा म्हणत असतात, अहो तुमचे दीर म्हणजेच तुमच्या नवऱ्याचे भाऊ हे देखील तुम्हाला त्या घरात नको आहेत. हे वाक्य ऐकल्यावर आता मोठ्या बाईंना बाबावर आणखीनच विश्वास बसतो आणि लगेचच आपण पाहतोय आता थेट बाबांना हात जोडत मोठ्या बाई म्हणत असतात, अहो बाबा अगदी बरोबर बोलताय तुम्ही, मानलं तुम्हाला, खरंच तुम्ही निश्चितच भविष्य सांगणारे आणि तुम्हाला इतरांच्या जीवनात काय चाललं आहे हे जाणून घेण्याची खूप मोठी कला आहे. अशातच आपण पाहतोय आता बाबा म्हणत असतात, असं असेल ना तर चला मग मी सांगतो ती धनराशी माझ्या पाकिटामध्ये टाका. आणि लगेचच आता बाबांनी सांगितलेली धनराशी मोठ्या बाई खूपच आनंदात त्या पाकिटमध्ये टाकतात. आणि लगेचच आपण पाहतोय आता मोठ्या बाईंना थेट बाबाने थोडीशी भुकटी दिलेली असते आणि सांगितलेलं असतं, घ्या ही भुकटी तुम्ही तुमच्या नको असलेल्या व्यक्तीच्या अंगावर भिरकवा, पण त्या व्यक्तीला कळलं नाही पाहिजे. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, याने काय होणार आहे? त्यावर आता बाबा म्हणत असतात, अहो याने तेच होणार आहे जे तुम्हाला हवं आहे. हे वाक्य ऐकल्यावर मोठ्या बाई मात्र मनातल्या मनात खूप खुश होतात आणि अशातच आता त्यांनी ती भुकटी घेत आता विठूची वाडी गाठलेली असते.
इकडे आपण पाहतोय आता विठूच्या वाडीत आल्यावर मोठ्या बाईंचा कॉन्फिडन्स प्रो लेवलचा असतो, कारण त्यांना आता एक वेगळाच आत्मविश्वास निर्माण झालेला असतो आणि मोठ्या बाई आता थेट इंदूवरती भुकटी टाकण्याचा प्रयत्न लवकरात लवकर करण्याचा प्रयत्न करत असतात. आणि अशातच आता किचनमध्ये जेवण बनवत असताना मोठ्या बाई तिथे गेलेले असतात आणि आपल्या बोटांमध्ये थोडीशी भुकटी घेऊन आता इंदूच्या डोक्यावर भिरकावणार. तेवढ्यात तिथे आलेल्या नारायणीने आता इंदूला हाक मारलेली असते आणि मोठ्या बाई एकदमच बावचळतात. मोठ्या बाईंना आपलं काम करताच येत नाही आणि अशातच आता नारायणी तिथे आलेल्या मोठ्या बाईंना म्हणत असते, काय गं आई, इथे काय करतेस तू? त्यावर मात्र आता मोठ्या बाई थोड्या चिडतात आणि बोलू लागतात, नारायणी विसरतेस का तू? हे तुझं सासर नाही आहे, माहेर आहे आणि हे माझं सासर आहे, हे माझं किचन आहे. त्यावर लगेचच आता मोठ्या बाईंनी आपल्याच मुलीला टोमणा मारत जरा जळफट उत्तर दिलेलं असतं. त्यामुळे मोठ्या बाईंची ही जी मुलगी आहे नारायणी, ही थोडीफार दुखावलेली असते आणि तेवढ्यात आता मोठ्या बाईंना नारायणीने सलग असं उत्तर दिलेलं असतं की मोठ्या बाईंना ते झोंबतं. लगेचच नारायणी ताई बोलत असते, काय नाही, मला माहिती आहे हे माझं माहेर आहे, सासर नाही आहे आणि मी माझ्या माहेरीच राहते म्हणून तू मला टोमणा मारतेस, पण लक्षात ठेव, तू इथे कधीच येत नाहीस आणि आज अचानक इथे आलीस, तुझं स्वतःचं किचन असून सुद्धा, मग थोडं नवल वाटणारच ना. अगं इथे दिवसभर माझी ही जी भावाची बायको आहे ना इंदू, तीच काम करत असते. तू तर आज क्वचित दिसली आहेस आणि मी स्वतःहून इथे काम करते ज्या वेळेला इथे इंदू नसायची. आता इंदू आल्यामुळे मला हातभार लागला आहे. त्यावर लगेचच आता मोठ्या बाई म्हणत असतात, बस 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 झालं, अक्कल शिकवायची गरज नाहीये, तुझं काय काम आहे ते कर आणि निघ इथून. असं बोलून मोठ्या बाईंनी नारायणीताईला तिथून जायला म्हटलेलं असतं आणि नारायणीताईच्या लक्षात आलेलं असतं निश्चितच आईचं इथे काहीतरी असं विशेष काम आहे, त्याशिवाय आई इथे येणार नाही आणि आई माझी जाण्याची वाट बघत आहे. आणि अशातच आता नारायणीताईने लगेचच आपल्या एका तांब्यामध्ये पाणी भरून घेतलेलं असतं आणि ती तिथून बाहेर जाण्याचं नाटक करते. बाहेर जाऊन ती आता हलगतच आतमध्ये काय चाललंय याचा अंदाज घेत असते. आणि अशातच आपण पाहतोय आता लगेचच मोठ्या बाई इंदूच्या मागे जातात आणि थोडीशी भुकटी तिच्या केसात टाकतात. हे आता नारायणीताईने पाहिलेलं असतं आणि नारायणीताई स्वतःशी बोलत असते, आईच्या हातात असलेली ती पावडर कसली आहे? आणि अशातच आता जेव्हा हे मोठ्या बाईंचं काम झालेलं असतं लगेचच मोठ्या बाई आपल्या बेडरूममध्ये निघून जातात.
इंदूला मात्र कळतही नाही, कारण त्या भुकटीचं काही वजन नसतं. आणि अशातच आता नारायणीताई लगेच किचनमध्ये येते आणि म्हणत असते, थांबा थांब इंदू, जरा थांब, केसावर काहीतरी घाण पडली आहे, असं म्हणत आता नारायणीताईने ते सगळं साफ केलेलं असतं. आता गोपाळ हा जो आहे तो इंदूच्या बेडरूममध्ये जाण्याचा प्रयत्न करत असतो, पण इंदू तर किचनमध्ये असते. आणि आता इंदूच्या बेडरूममध्ये जाणाऱ्या गोपाळचा हात मोठ्या बाईंनी धरलेला असतो आणि त्या बोलत असतात, काय रे, काय चाललंय तुझं? तू माझ्या मुलाच्या बेडरूममध्ये का चाललायस? त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, अहो मोठ्या बाई, अहो सहजच मला इंदूला भेटायचं आहे. त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, ती तर माझ्या मुलाची बायको आहे, मग तू आता तिला का भेटतोयस? का अजूनही तिच्याबरोबर तुझं लफडं सुरू आहे? त्यावर गोपाळ चिडतो आणि म्हणत असतो, मोठ्या बाई काय बोलताय तुम्ही, लफडं कसं काय बोलू शकता तुम्ही? त्यावर आता मोठ्या बाई म्हणत असतात, अरे गोपाळा, तुझ्या इंदूचं माझ्या मुलाबरोबर लग्न झालंय आणि अजूनही तू तिच्या मागावर आहेस, याचा अर्थ काय? त्याला लफडंच म्हणणार ना? त्यावर आता गोपाळ चिडतो आणि म्हणत असतो, लफडं नाही, आमचं एकमेकांवर प्रेम आहे. त्यावर आता इंदूच्या बाबतीतलं हे वाक्य ऐकून मोठ्या बाई म्हणत असतात, म्हणजे अजूनही तुला इंदू हवी आहे तर? त्यावर आता गोपाळ म्हणत असतो, हो मला इंदू हवी आहे आणि मी इंदूशिवाय जगूच शकत नाही. आता मात्र मोठ्या बाई मनातल्या मनात म्हणत असतात, असं असेल तर हा गोपाळ मला नक्कीच मदत करू शकतो या इंदूला कायमस्वरूपी या वाड्यातून बाहेर काढण्यासाठी. आणि अशातच आता मोठ्या बाई म्हणत असतात, हे बघ, आता मात्र तुला मी शेवटचं सांगते, जर तुला इंदू हवी असेल तर तुला माझ्याशी हातमिळवणी करावी लागेल, कारण मला इंदू या वाड्यात नकोय आणि माझ्या मुलाच्या आयुष्यापासून दूर पाहिजे. मग त्यानंतर तुला हवं तिकडे तिला घेऊन जा, काय करायचं ते कर, असं बोलून मोठ्या बाईंना आता थेट गोपाला काय सांगायचं ते गोपाळ समजलेला असतो. तेवढ्यात आपण पाहतोय आता हे सगळं बोलणं नारायणी ताईने ऐकलेलं असतं आणि लगेचच आता नारायणी ताई पुढे येते. ती म्हणत असते, हे बघ आई, एकच गोष्ट लक्षात ठेव, तू जे करतेस ना ते योग्य नाहीये. माझ्या भावाच्या आयुष्यात तू उगाचच माती करण्याचा प्रयत्न करू नकोस. तू आई आहेस ना, मग आईप्रमाणे राहा, विलन व्हायचा प्रयत्न करू नकोस. या गोपाळचं तर डोकं ठिकाणावर नाहीये, त्याला कळायला पाहिजे की त्याचं आता इंदूबरोबर काही होऊ शकत नाही, कारण आता अधोक्षजबरोबर तिचं लग्न झालेलं आहे. आणि त्यामुळे आता तुम्ही दोघांनीही जर इंदू आणि अधोक्षजमध्ये काही घोळ करण्याचा प्रयत्न केला ना तर गाठ माझ्याशी आहे, असं बोलून आता नारायणीताईने मोठ्या बाई आणि गोपाळला चांगलंच झापलेलं असतं. अशातच आता थेट मोठ्या बाई आपल्या बेडरूममध्ये जाऊन बसतात, पण नारायणीताई स्वतःशी बोलत असते, मला आता डोळ्यात तेल घालून या दोघांवर लक्ष ठेवावं लागेल. मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं ते कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.